नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी प्रियंका ग्लोबल ऑनलाईन मराठीमध्ये आपल्या सगळ्यांचं मनापासून स्वागत करते. आज आपण RTMNU PhD entrance examination म्हणजेच पेट एक्झामिनेशन करिता रिसर्च मेथडॉलॉजीचा आपण अभ्यास करीत आहोत. आजचा पर्टिक्युलर सेशन आपला रिसर्च मेथडॉलॉजीवर आधारित लेक्चर क्रमांक 2 आहे आणि या स्पेसिफिक लेक्चरमध्ये आपण रिसर्च मेथड जी आहे, संशोधनाच्या पद्धती याविषयी डिटेलमध्ये अभ्यास करणार आहोत. सोबतच विद्यार्थी मित्रांनो, प्रीव्हियस सेशनमध्ये आपण संशोधनाचे प्रकार, ज्यामध्ये आपण फंडामेंटल रिसर्च, अप्लाइड रिसर्च आणि कृती संशोधन आणि काही महत्त्वपूर्ण प्रश्नांचा अभ्यास लेक्चर क्रमांक 1 मध्ये केलेला आहे. आज आपण त्यासमोरील भाग म्हणजे संशोधनाच्या पद्धती आणि एक्झामिनेशनच्या पॉइंट ऑफ व्ह्यूने या पद्धती कशा पद्धतीने आपल्यासाठी महत्त्वाचे ठरेल ते सुद्धा आपण आज डिस्कशन करणार आहोत. सोबतच विद्यार्थी मित्रांनो, पेट एक्झामिनेशन जर आपण टार्गेट करीत आहात, सो आपल्या सगळ्यांसाठी कंप्लीट कोर्स अवेलेबल आहे, ज्यामध्ये डेली Live lectures available आहे, Full syllabus video lectures आहे, नोट्स आहे, टेस्ट सिरीज आहे, 1500 पेक्षा अधिक MCQ PDF फॉर्मॅटमध्ये अवेलेबल आहे, जेणेकरून आपण प्रॅक्टिस करू शकता. सो रिसर्च मेथडॉलॉजीच्या कंप्लीट कोर्सला जॉईन करण्याची फीज आहे 799, फक्त 799 रुपयामध्ये रिसर्च मेथडॉलॉजीचा कंप्लीट कोर्स अवेलेबल आहे. सो आजच आपण या ऑफिशियल नंबर्सवर कॉन्टॅक्ट करा आणि कोर्सला जॉईन करून घ्या. सो आजचं स्पेसिफिक सेशन संशोधन पद्धती याविषयी आपल्याला अभ्यास करायचा आहे. तर इथे थोडं आपल्याला काही गोष्टी समजून घ्याव्या लागेल की संशोधन पद्धती आपण का बरं वापरणार. ठीक आहे. सो आपण संशोधन करीत आहोत, ठीक आहे, किंवा संशोधन करणार आहोत. सो संशोधन करीत असताना संशोधन कार्यप्रणाली कोणत्या पद्धतीची आपण वापरत आहोत हे सुद्धा आपल्या प्रस्तुत संशोधन जे आहे त्यामध्ये नमूद करावं लागतं. आता संशोधन पद्धती अंतर्गत मेजरली जर आपण विचार केला विद्यार्थी मित्रांनो, तर मेजरली 3 संशोधनाच्या पद्धती आपल्याला पाहायला मिळतात. ठीक आहे. मेजरली म्हणजे मोठ्या प्रमाणात आपण या 3 संशोधन पद्धती जी आहे याला अभ्यास करीत असतो, ठीक आहे, याविषयी जाणून घेत असतो. एक म्हणजे वर्णनात्मक संशोधन पद्धती आहे. ठीक आहे. सो वर्णनात्मक संशोधन पद्धती जी आहे हे वर्तमान संबंधित आहे. म्हणजेच काय, तर प्रेझेंट सिच्युएशनला वर्णन करण्यासाठी, डिस्क्राईब करण्यासाठी जी संशोधनाची पद्धती आपण वापरतो ती पद्धती म्हणजे वर्णनात्मक संशोधन पद्धती आहे. ठीक आहे. सो वर्णनात्मक संशोधन कशाशी रिलेटेड आहे? प्रेझेंट. ठीक आहे. जेव्हा आपल्याला वर्तमान संबंधित घटकांचं, कारणांचं, समस्यांचा अभ्यास करायचा आहे तेव्हा आपण वर्णनात्मक संशोधन पद्धतीचा वापर करतो. यानंतर बघा, वर्णनात्मक संशोधन पद्धतीनंतर जी आपण अभ्यास, आता बघा वर्णनात्मक संशोधन पद्धतीचे काही प्रकार सुद्धा आपल्याला अभ्यास करावा लागेल, जसं की सर्वेक्षण पद्धती, एक्सपोस्ट फॅक्टो मेथड आहे, वांशिक पद्धती, सहसंबंध पद्धती यांवर देखील आपल्याला पेट एक्झामिनेशन मध्ये प्रश्न विचारतात. त्यामुळे हा भाग आपल्या परीक्षेच्या दृष्टिकोनातून वर्णनात्मक संशोधन आणि वर्णनात्मक संशोधन पद्धतीचे प्रकार हे जरा महत्त्वपूर्ण आपल्या सगळ्यांसाठी ठरणार आहे. आता वर्णनात्मक संशोधनानंतर आपण अभ्यास करूया ऐतिहासिक संशोधन पद्धतीचं. आता ऐतिहासिक संशोधन पद्धती का बरं महत्त्वाची आहे? तर ऐतिहासिक संशोधन पद्धतीमध्ये पास्ट रिलेटेड घटनांचा अभ्यास केला जातो. ठीक आहे, भूतकालीन घटनांचं शास्त्रीय पद्धतीने अभ्यास करण्यासाठी जी संशोधनाची पद्धत आपण वापरतो ती म्हणजे ऐतिहासिक संशोधन पद्धती आहे. क्लिअर आहे? बरं, म्हणजेच आपण इथे काय करणार आहोत, भूतकालीन एखादी घटनेचा अर्थ लावणे, भूतकालीन एखादं युद्ध कशा प्रकारे घडलेलं, का घडलेलं, ठीक आहे, याविषयी जर आपल्याला जाणून घ्यायचं आहे तर आपण ऐतिहासिक संशोधन पद्धतीचा वापर जे आहे ते आपण करीत असतो. यानंतरच्या भागामध्ये आपण अभ्यास करूया प्रायोगिक संशोधन पद्धती. आता प्रायोगिक या नावावरूनच आपल्याला कळत आहे की याचा संबंध कशाशी आहे, प्रयोगाशी याचा संबंध आहे. ठीक आहे, सो नक्कीच लक्षात घ्या, प्रायोगिक संशोधन पद्धती ही भविष्यकालीन आहे. ठीक आहे, प्रायोगिक संशोधन पद्धती कशी आहे, भविष्यकालीन आपल्याला पाहायला मिळतं. ठीक आहे, सो याचं रिलेशन आपल्याला भविष्य काळाशी असल्याचं दिसून येतं. आता इथे एक गोष्ट आपल्याला लक्षात घ्यायची आहे, ती म्हणजे जर आपल्याला प्रेझेंट समस्यांचं वर्णन करायचं आहे तर त्यासाठी वर्णनात्मक संशोधन पद्धती वापरणार. जर भूतकालीन एखाद्या घटनेचा अभ्यास करायचा आहे, भूतकालीन घटनांचा अर्थ लावायचा आहे तर त्यासाठी ऐतिहासिक संशोधन पद्धतीचा आपण अवलंब करणार. आणि भविष्यकालीन घटनांचा अभ्यास करण्यासाठी म्हणजे दोन घटकांमधील कार्यकारण भाव जाणून घेण्यासाठी ज्या संशोधनाची पद्धत आपण वापरणार ती म्हणजे प्रायोगिक संशोधन पद्धती आहे. आता या पद्धतींचा अभ्यास केल्यानंतर आपल्याला आणखीन एक महत्त्वपूर्ण पॉइंट अभ्यास करायचा आहे, तो म्हणजे मात्रात्मक संशोधन आणि गुणात्मक संशोधन. याला इंग्लिशमध्ये क्वालिटेटिव्ह अँड क्वांटिटेटिव्ह असं म्हटलं जातं. ठीक आहे, सो मात्रात्मक संशोधन पद्धती काय करतं, मात्रात्मक संशोधन पद्धतीमध्ये आपण संख्यात्मक बाबींचा अभ्यास करीत असतो. एखादी गोष्ट जेव्हा आपल्याला अभ्यास करायचा आहे किंवा एक संशोधन करीत असताना स्टॅटिस्टिक जे आहे त्याच्याशी आपला संबंध निर्माण होतो. ठीक आहे, सो एखादी घटनात्मक बाबींचं तुलनात्मक दृष्टिकोनातून आपल्याला संख्यात्मक माध्यमातून अभ्यास करायचा असतो तेव्हा मात्रात्मक संशोधन पद्धती आपण यूज करतो. यासोबतच जेव्हा आपल्याला गुणांचं वर्णन करायचं आहे, गुण वैशिष्ट्य जेव्हा आपल्याला दर्शवायचं असतं तेव्हा आपण गुणात्मक संशोधन पद्धती जी आहे त्याचा अवलंब करतो. ठीक आहे. सो गुणात्मक संशोधन जसं मानवी समाजाचं वर्णन करायचं आहे, सो समाजाचं वर्णन करण्यासाठी समाजाचं गुण वैशिष्ट्यांचं सुद्धा वर्णन करायला लागेल, है ना. सो अशा प्रकारे जेव्हा गुणांचं वर्णन आपल्याला करायचं असतं त्यावेळी आपण गुणात्मक संशोधन पद्धती जी आहे याचा वापर करतो. क्लिअर? बघा आता संशोधन पद्धती, what is a research method. संशोधन हे मुख्यत्वे एखाद्या विशिष्ट संकल्पना, सिद्धांताबाबत सर्वेक्षण किंवा शोधाचे समर्थन करण्यासाठी आणि त्याबाबत ठोस निष्कर्षापर्यंत पोहोचण्यासाठी ज्ञान मिळवण्यासाठी संशोधन केलं जातं. ठीक आहे. म्हणजे संशोधनाच्या माध्यमातून एक स्पेसिफिक प्रॉब्लेम जे आहे त्या प्रॉब्लेमचं सोल्युशन म्हणजे निष्कर्षापर्यंत आपण पोहोचतो आणि हे जे पर्टिक्युलर जे आपण संशोधन करीत आहोत त्या माध्यमातून आपल्याला काय मिळत असतं, ज्ञान मिळत असतं. संशोधन हा सामान्यतः ज्ञान मिळवण्यासाठी एक दृष्टिकोन आहे ज्याचा अर्थ लावणे, लिहिणे, पुढे शोधणे किंवा डेटाचं वितरण करणे आवश्यक आहे. ठीक आहे. सो या माध्यमातून आपण काय करीत आहोत तर संशोधनामध्ये ज्ञान मिळवण्यासाठी विविध जे घटना आहे त्यांचा आपण अर्थ लावतो, त्या लिहून काढतो, त्या पुढे काय घडलं, कशा प्रकारे घडलं हे आपण शोधण्याचं काम करीत असतो. यासाठी संशोधनाच्या पद्धती आपण वापरतो. यामध्ये सर्वप्रमुख आपली संशोधनाची पद्धत आहे ती म्हणजे वर्णनात्मक संशोधन. सो वर्णनात्मक संशोधन याला डिस्क्रिप्टिव्ह रिसर्च मेथड म्हणतात. ठीक आहे. भारतातील विविध विद्यापीठातून होणारे जे संशोधन आहे सर्वाधिक प्रमाणात वर्णनात्मक स्वरूपाची आहे, डिस्क्रिप्टिव्ह पद्धतीची दिसून येतं. आता इथे लक्षात घ्या, वर्तमान परिस्थितींचं वर्णन करण्यासाठी वर्तमान जे सिच्युएशन आहे, वर्तमान जी परिस्थिती आहे, या वर्तमान परिस्थितींचा अभ्यास करण्यासाठी जी संशोधनाची पद्धत विद्यार्थी मित्रांनो आपण वापरतो त्याला म्हटलं जातं वर्णनात्मक संशोधन पद्धती. याचा अर्थ वर्णनात्मक संशोधन पद्धतीमध्ये आपण जी वर्तमानकालीन समस्या आहे याचा शोध घेत असतो. त्यामुळे वर्तमानकालीन स्थिती, वर्तमानकालीन विविध समस्या, समाजातील विविध प्रवृत्ती इत्यादी वस्तुस्थितीजनक माहिती मिळवण्यासाठी वर्णनात्मक संशोधन पद्धती आवश्यक आहे किंवा महत्वाची ठरते. पहा, वर्तमान प्रेझेंट सिच्युएशन काय आहे किंवा समाजातील काय काय ओपिनियन आहे, ठीक आहे, प्रेझेंट काळामध्ये कशा प्रकारच्या समस्या आहे हे जर आपल्याला जाणून घ्यायचं आहे तर त्यासाठी आपण डिस्क्रिप्टिव्ह रिसर्च मेथड जी आहे या मेथडचा आपण वापर करणार.
या पद्धतीलाच आपण आदर्शमूलक सर्वेक्षण म्हणतो किंवा सर्वेक्षण पद्धती असेही वर्णनात्मक संशोधनाला म्हटलं जातं. कारण सर्वेक्षण पद्धती जी आहे ही सुद्धा जी वर्तमान परिस्थिती आहे, वर्तमान परिस्थिती संबंधित एखादी दृष्टिकोन प्रवृत्ती जेव्हा आपल्याला जाणून घ्यायचं असतो, वर्तमान कल जेव्हा आपल्याला समजून घ्यायचं असतं, तेव्हा आपण डिस्क्रिप्टिव्ह रिसर्च मेथड जी आहे त्याचा वापर करतो. सो रिसर्च मेथडमध्ये आपल्याला कोणकोणत्या अशा मेथड्स आहे ज्यांचा आपल्याला अभ्यास करायचा आहे? यामध्ये सर्वप्रमुख आहे वर्णनात्मक संशोधन, डिस्क्रिप्टिव्ह रिसर्च. नंतर आपण गुणात्मक संशोधन पद्धती अभ्यास करणार. गुणात्मक संशोधन पद्धतीमध्ये गुणवैशिष्ट्यांचा अभ्यास केला जातो. गुणांचं जेव्हा आपल्याला वर्णन करायचं आहे त्यावेळी गुणात्मक संशोधन आपण वापरतो. विश्लेषणात्मक म्हणजे अनालिटिकल असतं, म्हणजे एक विश्लेषणात्मक संशोधन एक पर्टिक्युलर गोष्ट जी आहे त्याचं डिटेलमध्ये अनालाइज करीत असते. परिणामात्मक म्हणजे मात्रात्मक संशोधन होते आणि मात्रात्मक संशोधन जे आहे याचा संबंध संख्याशी आहे. सो संख्येशी संबंध असल्यामुळे आपण म्हणू शकतो मात्रात्मक संशोधन हे बेस ऑन नंबर असतं. कसं असतं? बेस ऑन नंबर असतं. ठीक आहे. यानंतर अनुभवजन्य संशोधन आहे, याला इम्पेरिकल संशोधन असं म्हणतात आणि काही कन्सेप्ट रिलेटेड संशोधन आहे, संकल्पनात्मक संशोधन आहे. या व्यतिरिक्त आपल्याला एक प्रायोगिक संशोधन पद्धतीचा अभ्यास करायचा आहे. ऐतिहासिक संशोधन पद्धतीचा आपल्याला अभ्यास करायचा आहे. सो येणाऱ्या समोरच्या सेशन्समध्ये आपण हा संपूर्ण जी पार्ट आहे एक एक करून आपण डिस्कशन करणार आहोत. आणि त्याचप्रमाणे आज आपण वर्णनात्मक संशोधन पद्धती याविषयी आणखीन डिटेलमध्ये जाणून घेणार आहोत. सो आपण पूर्वीच बघितलं आहे की वर्तमान परिस्थितींचा अभ्यास करण्यासाठी किंवा वर्तमान स्थितींचं लोकांचा दृष्टिकोन, विविध वर्तमानकालीन समस्या यांचा अभ्यास वर्णनात्मक संशोधनामध्ये होतो. तर वर्णनात्मक संशोधनामध्ये काय केलं जातं? प्रचलित तथ्यांचं संकलन, म्हणजे जे फॅक्ट आहे त्याचं कलेक्शन केलं जातं, फॅक्ट कलेक्ट केलं जातं. ठीक आहे. सो फॅक्ट कलेक्ट केल्यानंतर त्याचं वर्णन केलं जातं. ठीक आहे. वर्णन म्हणजे काय? त्यांना वर्णन करायचं, प्रत्येक जे फॅक्ट आहे त्याचं स्पष्टीकरण म्हणजे एक्सप्लेनेशन आणि सरते शेवटी जे आहे त्याचं मूल्यांकन करायचं. या माध्यमातून काय होत असतं आपल्या, या माध्यमातून आपलं वर्णनात्मक संशोधन पद्धती जी आहे ते कार्यरत आपल्याला दिसून येतं. आता वर्णनात्मक संशोधन पद्धतीमध्ये तीन प्रकारची माहिती संकलित केली जातं. There are three types of Information collection in a descriptive research method. काय होतं यामध्ये? ऑब्व्हियसली डिस्क्रिप्टिव्ह रिसर्च मेथड ही प्रेझेंट समस्यांचा अभ्यास करते. ठीक आहे, त्यामुळे वर्तमान स्थितींचा शोध घेणे, अपेक्षित स्थिती जाणून घेणे आणि हे जाणल्यानंतर आवश्यक साधने जी आहे, जे फॅक्ट्स आहे ते कलेक्ट करणे, हे आपल्याला इथे अपेक्षित जे आहे ते दिसून येतं. ओके, सो अशा प्रकारे वर्णनात्मक संशोधन पद्धतीमध्ये वर्तमान स्थिती, अपेक्षित स्थिती आणि त्या संबंधात फॅक्ट जे आहे ते कलेक्ट केलेलं आपल्याला दिसून येतं. सो विद्यार्थी मित्रांनो, वर्णनात्मक संशोधन पद्धतीचे काही वैशिष्ट्ये आहे, काही कॅरेक्टरिस्टिक्स आहे, ज्यामध्ये या पद्धतीतून विभिन्न क्षेत्रातील वर्तमान स्थितींचा शोध घेतला जातो. ठीक आहे, म्हणजे प्रेझेंट सिच्युएशन, वर्तमानकालीन समाजाच्या जे विविध समस्या आहे किंवा एकूण एकंदर आपण विचार केलेलं तर समाजाचं जे दृष्टिकोन आहे, प्रवृत्ती आहे, हे जेव्हा आपल्याला जाणून घ्यायचं असतं तेव्हा आपण वर्णनात्मक संशोधन पद्धतीचा अवलंब करतो. यासाठी आपण माहिती संकलन करतो. ठीक आहे, डेटा जे आहे ते कलेक्ट करतो. या पद्धतीतून माहितीचे योग्य प्रकारे जे आहे सारणीकरण म्हणजे सादरीकरण करून त्यातून समजा एखादी पर्टिक्युलर घटना आहे आणि या घटनेसंबंधित आपल्याला काय मिळाली इन्फॉर्मेशन. सो हे इन्फॉर्मेशन आपण योग्यरित्या मांडणार आहोत आणि त्या इन्फॉर्मेशनचं आपण व्यवस्थितरित्या अर्थनिर्वचन करणार आहोत. मिनिंग म्हणजे विविध घटकांचं किंवा एक पर्टिक्युलर टॉपिकचा जेव्हा आपण अभ्यास करतो त्या टॉपिकचा अभ्यास करीत असताना आपल्याला काय असतं, एक टॉपिकचा अभ्यास करताना विविध बाबी आपण पाहत असतो. विविध बाबी इन the sense बघा, एक बुकमधून समजा तुम्हाला इतकी इन्फॉर्मेशन मिळाली, सेकंड बुकमधून इतकी इन्फॉर्मेशन, तिसऱ्या बुकमधून असं असं करत करत विविध बुकातून विविध रेफरन्स विद्यार्थी मित्रांनो आपण घेतलेला आहे. आता हा रेफरन्स घेत असताना आपल्याला काय दिसून येतं, तुटकच माहिती आहे. ठीक आहे, सो यांमध्ये आपण काय करणार, कोरिलेशन करणार, म्हणजे अर्थ लावणार, आपसात अर्थ लावणार आणि त्यानुसार त्याचं मांडणी करणार. सो या पद्धतीमध्ये संख्यात्मक माहिती बरोबर गुणात्मक माहिती देखील संकलित केली जातं. So obviously qualitative and quantitative अशा दोनही प्रकारे जे आहे माहिती संकलित केली जाते वर्णनात्मक संशोधनामध्ये. गुणात्मक संशोधन हे आपला जे समाज आहे, मानवी समाज, याचं गुणांचं वर्णन करणार आणि त्या समाजातील संख्यात्मक माहिती देण्यासाठी ऑब्व्हियसली आपण मात्रात्मक किंवा संख्यात्मक संशोधन पद्धती वापरणार आहोत. या पद्धतीतून समस्येच्या संदर्भात माहिती गोळा, आता बघा आपण काय करीत आहोत, वर्तमान परिस्थितीचा वर्णन करीत आहोत, बरोबर. सो यासाठी ऑब्व्हियसली आपल्याला इन्फॉर्मेशन लागेल, ठीक आहे, माहिती लागणार आहे. सो हे इन्फॉर्मेशन आपण वर्णनात्मक संशोधनामध्ये कसं कलेक्ट करणार आहोत? सो यासाठी आपल्याला काय करावं लागतं, प्रश्नावली तयार करावी लागते. ठीक आहे, यासाठी आपण विविध प्रवृत्ती जाणून घेण्यासाठी मुलाखती घेत असतो. ठीक आहे, मुलाखती व्यतिरिक्त आपण काय करतो, निरीक्षण करतो. म्हणजे एखादी समाजाचं वर्णन करायचं आहे, समाजातील कोणत्या समस्या आहे हे जर आपल्याला जाणून घ्यायचं आहे तर ते निरीक्षणाच्या माध्यमातून तिथे असणारे जे व्यक्ती आहे त्यांच्या मुलाखती घेऊन त्यांना काही प्रश्न विचारून एक जो कल आहे समाजाचा तो सुद्धा आपण जाणून घेऊ शकतो. यातून आपण म्हणू शकतो की वर्णनात्मक संशोधन पद्धतीमध्ये प्रश्नावली, मुलाखती, निरीक्षण या माध्यमातून माहिती गोळा केली जाते. सो जे वर्णनात्मक संशोधन पद्धती आपण अभ्यास करीत आहोत या वर्णनात्मक संशोधन पद्धतीचे प्रकार आहे. ठीक आहे, सो यामध्ये सर्वप्रथम आहे सर्वे मेथड. ठीक आहे, आता बघा जिथे कुठे वर्तमानकालीन आपल्याला उदाहरणाद्वारे प्रश्न विचारलेला आहे, पण हा वर्तमानकालीन आहे हे आपल्याला कळून आलेलं, पण जर ऑप्शनमध्ये वर्णनात्मक संशोधन नाही आणि सर्वे पद्धती असा ऑप्शन आहे तर नक्कीच विद्यार्थी मित्रांनो आपण सर्वेक्षण पद्धती याला देखील काय करू शकतो, अंडरलाईन करू शकतो किंवा याला क्लिक करू शकतो, चूज करू शकतो. कारण वर्णनात्मक संशोधन हे प्रेझेंट सिच्युएशनचं वर्णन करते, त्याचप्रमाणे सर्वेक्षण पद्धती देखील वर्तमान परिस्थितींचा शोध घेत असते. सो वर्णनात्मक संशोधनाच्या प्रकारांतर्गत सर्वप्रमुख आहे सर्वेक्षण पद्धती. ठीक आहे, सर्वे मेथड. जेव्हा लोकसंख्येचा आकार मोठे असतो आणि या मोठ्या लोकसंख्येतून जेव्हा आपल्याला माहिती गोळा करायचा आहे आणि लोकांचं एक मध्यवर्ती प्रवृत्ती जाणून घ्यायचं आहे त्यावेळी आपण सर्वेक्षण पद्धतीचा वापर करतो. एक आहे कोरिलेशनल मेथड म्हणजे सहसंबंध पद्धती. म्हणजे दोन घटकांमध्ये काय संबंध आहे, राम आणि श्याम यामध्ये काय संबंध आहे हे जर आपल्याला जाणून घ्यायचं आहे त्यासाठी सहसंबंध पद्धती उपयोगी आहे. यानंतर आहे वांशिक पद्धती म्हणजे जेनेटिक. बालपणापासून आतापर्यंत बालकांचं विकासाची तत्वे जर जाणून घ्यायचं आहे, एक बाळाचं लहानपणापासून तर त्याच्या कशा प्रकारे विविध टप्प्यातून ग्रोथ होत गेलेली आहे, डेव्हलपमेंट होत गेलेली आहे, हे जेव्हा आपल्याला जाणून घ्यायचं आहे त्यासाठी आपण वांशिक जेनेटिक मेथड जे आहे याचा वापर करतो.
यानंतर आहे व्यक्ती अभ्यास पद्धती. आता व्यक्ती अभ्यास पद्धतीमध्ये सामाजिक समस्या निर्माण होण्याची कारणे शोधली जातं आणि त्या कारणांवर उपाय केलं जातं. सो याला केस स्टडी मेथड असं सुद्धा म्हटलं जातं. यानंतर आहे कार्योत्तर पद्धती. ठीक आहे, कार्योत्तर पद्धती हे काय आहे, जसं सामाजिक समस्यांचं कारणे शोधणे. आता बघा, जेव्हा आपण प्रायोगिक संशोधनाची पद्धती उपयोगात आणू शकत नाही, ठीक आहे, म्हणजे दोन घटकांची तुलना करायचं आहे आणि ही तुलना जी आहे एक सामाजिक प्रश्नातून निर्माण झालेलं आहे, अशा वेळी आपण कार्योत्तर पद्धती एक्स पोस्ट फॅक्टो मेथड जी आहे याचा आपण अभ्यास करीत असतो. तर हे प्रत्येकच प्रकार जे आहे आपण डिटेलमध्ये बघणार आहोत. त्यामधून सर्वप्रमुख आहे सर्वेक्षण पद्धती. सो सर्वेक्षण पद्धती ही वर्णनात्मक संशोधन पद्धतीसारखी एक महत्त्वपूर्ण पद्धत आहे. वर्णनात्मक संशोधनातील सर्व वैशिष्ट्ये म्हणजेच वर्तमान परिस्थितीतील वर्तमानकालीन परिस्थिती म्हणू शकता, वर्तमानकालीन लोकांचं कल म्हणू शकता, प्रवृत्ती म्हणू शकता, वर्तमानकालीन समस्या जेव्हा आपल्याला जाणून घ्यायचं आहे, समजून घ्यायचं आहे, पण लोकसंख्येचा आकार खूप मोठा आहे आणि अशा वेळी प्रत्येक इंडिव्हिज्युअल व्यक्तींकडून आपण इन्फॉर्मेशन घेऊ शकत नाही. अशा वेळी आपण सर्वे मेथड जी आहे याचा वापर करतो. ठीक आहे, बर. आता सर्वेक्षण पद्धती बघा. सर्वेक्षण पद्धती एका विशिष्ट वेळी तुलनेने मोठ्या संख्येने प्रकरणामधून डेटा गोळा करणे, म्हणजे जेव्हा लोकसंख्येचा आकार खूप मोठा आहे आणि या मोठ्या लोकसंख्येतून जेव्हा आपण इन्फॉर्मेशन कलेक्ट करू शकत नाही, हे व्यक्ती म्हणून व्यक्तींच्या वैशिष्ट्याशी संबंधित नाही, तर हे संपूर्ण लोकसंख्येचं प्रतिनिधित्व करीत असतं. आणि सर्व पद्धतीमध्ये आपण काय करीत असतो, क्रॉस सेक्शनल पद्धतीचा वापर करून डेटा कलेक्ट करतो. समजा या पर्सन कडून तुम्ही माहिती घेतली, त्यानंतर या पर्सन कडून घेणार, या पर्सन कडून, म्हणजे एक क्रॉस पद्धतीने आपण इन्फॉर्मेशन सर्वे पद्धतीमध्ये घेत असतो. आता सर्वेक्षण पद्धतीचे फायदे सुद्धा आपल्याला दिसून येतं. जसं की स्थानिक एखादी समस्या आहे, एखादी लोकल इश्यू आहे, तर हा लोकल इश्यू जी आहे लवकर सॉल्व्ह करण्यासाठी सर्वे पद्धती महत्वाची आहे. कमी वेळात अधिक माहिती गोळा करण्यासाठी, संख्यात्मक आणि गुणात्मक माहिती मिळवण्यासाठी, ठीक आहे, आपण सर्वे पद्धती जी आहे ती यूज करतो. म्हणजे यातून काय होतं, जेव्हा लोकसंख्या खूप मोठी आहे, आता मोठ्या लोकसंख्येतून काय होतात, कमी वेळामध्ये अधिक माहिती मिळू शकत नाही, आहे की नाही. सो अशा वेळी आपण काय करणार, सर्वे करणार. ठीक आहे. सो सर्वे करीत असताना आपण होऊ शकतो लोकांच्या मुलाखती घेणार, किंबहुना प्रश्न विचारणार किंवा निरीक्षण करणार. या माध्यमातून आपण काय करणार आहोत, डेटा कलेक्ट करणार आहोत. ठीक आहे.
जनसंख्येच्या वैशिष्ट्यांची माहिती या पद्धतीतून मोठ्या संख्येने जी लोकसंख्या आहे या लोकसंख्येचं कल काय आहे, प्रवृत्ती काय आहे, दृष्टिकोन काय आहे, विचार काय आहे, हे जेव्हा आपल्याला जाणून घ्यायचं आहे तेव्हा आपण काय करीत असतो, सर्वे करतो. आणि हे सर्वे करीत असताना क्रॉस सेक्शनल मेथडचा आपण वापर करतो. ठीक आहे. सो संख्यात्मक आणि गुणात्मक म्हणजे बघा एक समाजातूनच आपण काय करीत आहोत, माहिती घेत आहोत. सो अशा वेळी किती लोक आहे, 100 आहे, 200 आहे, 1000 आहे, हा संख्यात्मक पद्धतीचा भाग झाला. ठीक आहे, त्याचा संबंध संख्यांशी आहे आणि त्याच लोकसमूहांचं गुण, सवय, वैशिष्ट्य जेव्हा जाणून घ्यायचं आहे तेव्हा गुणात्मक पद्धती वापर करू. म्हणजे इथे आपण संख्यात्मक आणि गुणात्मक पद्धती वापर करीत आहोत आणि त्या माध्यमातून माहिती कलेक्ट करीत आहोत. सो काय होतं, जेव्हा सर्वे पद्धती आपण वापर करतो त्यावेळी जे काही लोकल इश्यू आहे ते शीघ्रगतीने आपण काय करू शकतो, समाधान करू शकतो. सो अशा पद्धतीने आपण वर्णनात्मक संशोधनाचा अभ्यास केलेला आहे. आणि वर्णनात्मक संशोधन पद्धतीमधील पहिली जे मेथड आहे ते म्हणजे सर्वे मेथड आहे, याचा देखील आपण आज अभ्यास केलेला आहे. उद्या आपण बघूया case study method, ex post facto method, genetic method. ठीक आहे. सो ह्या सगळ्या पद्धतींना उद्या कोरिलेशनल सुद्धा आपल्याला उद्या अभ्यास करायचा आहे. ठीक आहे. सो सेशनला अशाच प्रकारे बघत राहा. काही डाऊट्स असेल, क्वेरीज असेल तर नक्कीच मला विचारू शकता. Thank you so much.